गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कसा उडतोय धुरळा, पावसाळ्यात धुरळा उडतोय. अतिशय सुंदर असं हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान आयोजित मैदानातील गाडी क्रमांक सव्वीस आणि सव्वीस मध्ये सुंदर अशी लढत आहे. पड्याल कॉकटेल आहे आणि आड्याल बलमा आहे. लढत दिली शेवटच्या क्षणापर्यंत, दिसायला देखणार नाही, परंतु या ठिकाणी त्यानं लढत दिली आणि लढत दिल्यावर या ठिकाणी नाव लौकिक होत असते. असा काळा मोरा बांडा कॉकटेल हरला, परंतु शेवटपर्यंत लढला.
पण.
मोडे नवला अण्णा पवार नंदू पवार भिवंडी आणि दहाला इम्रान पटेल वाघेरी. हा गट क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटतोय.